नमस्कार. सध्या zapuk zupuk या चित्रपटाची चर्चा भरपूर प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसतीये.
पण कोणी कोणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे त्याचे कष्ट तर बघा.
आता चर्चा तर होते पण जास्त प्रमाणात निगेटिव्ह चर्चा होताना आपल्याला दिसतीये आणि याचमुळे केदार सरांना या गोष्टीचा राग आल्याचं आपल्याला दिसतंय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया.
पण ज्या पद्धतीने ट्रोलर्स सूरजच्या हात धुवून मागे लागलेले आहेत आणि मला फॅन्स लोकांना जरा नवल वाटतं सूरजच्या, की सूरजचे फॅन्स कुठे गेले तेच कळत नाही. ज्या लोकांना अजिबातच ते का उत्तर देत नाहीयेत ते कळत नाही.
म्हणजे आता चित्रपट विषयी काही बोलायचंच नाही का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजकाल भरपूर बदल झालेला आहे. टीजर आणि ट्रेलर पाहूनच चित्रपट बघायला जातात लोक, त्यामुळे ही गोष्ट तर वेगळी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसे देऊन पैसे देऊन चित्रपट बघायला जायचंय असं नाही की फ्रीमध्ये एखादा रील आहे किंवा एखाद्या बिग बॉसची सिरियल चालली आहे असं नाही आहे. पैसे द्यायचे आणि मग चित्रपट बघायचा आहे. त्यामुळे स्वतःचं मत मांडायला दुसऱ्याची गरज नाही आहे. केदार सर हे अतिशय चांगले, अतिशय उत्कृष्ट असे डायरेक्टर आहे. खूप चांगले चांगले चित्रपट आपल्याला त्यांनी दिले. त्यांचा एक चित्रपट मला खूप आवडतो तो म्हणजे जत्रा. कधीही लावा तुम्ही, तो नक्कीच तुम्ही पाहू शकतात. अतिशय कॉमेडी, अतिशय विनोदी असा हा चित्रपट आहे. आणि आत्ता त्यांचा मागे जो चित्रपट आला होता ज्याला भरपूर कमाई त्या चित्रपटानं करून दिलेली आहे तो म्हणजे बायपण भारी देवा. या चित्रपटाला संपूर्ण महाराष्ट्रानं भरघोस असं प्रेम दिलेलं आहे. परंतु हा जो त्यांचा प्रयोग होता हा शंभर टक्के फसला आहे. zapuk zupuk हा चित्रपट शंभर टक्के फ्लॉप झालाय. आता मध्येच वेगवेगळ्या कमेंट नक्की येत असेल त्यांना की सूरज कसा दिसतोय, त्याला घेऊन तुम्ही चित्रपट बनवला, त्याच्याविषयी वेगवेगळ्या गोष्टी निघत असेल तर त्यामुळे चित्रपट फ्लॉप झालेला नाहीये. चित्रपटाची कथा म्हणा किंवा ग्राफिक्स जे काही असेल त्या गोष्टींमुळे चित्रपट फ्लॉप झालेला आहे. पहिली गोष्ट तर हे महत्त्वाचं आहे. या संपूर्ण गोष्टीबाबत माझं एक सामान्य, अतिशय सामान्य मत आहे. जर चित्रपट चांगला असला, चित्रपटाची कथा सर्वात महत्त्वाचं, चित्रपटाची कथा चांगली असली, अभिनय चांगला असला, चित्रपटातील जे कलाकार आहे त्यांचा अभिनय चांगला असला, गाणी चांगली असली, ग्राफिक्स चांगले असले, संपूर्ण चित्रपट चांगला असला तर चित्रपट कोणताही असू द्या, साऊथचा असू द्या किंवा बॉलिवूडचा असू द्या किंवा मराठी असू द्या, कोणताही असू द्या किंवा कलाकारही कोणता असू द्या, म्हणजे नवीन कलाकार असू द्या, जुना कलाकार असू द्या, कोणताही कलाकार असू द्या, चित्रपट शंभर टक्के चालतो. पण तसा चित्रपट पाहिजे, त्या दर्जाचा चित्रपट पाहिजे. प्रेक्षक नक्की घरातून उठून सिनेमागृहामध्ये जातात, चित्रपट हिट नक्कीच होतो, पण चित्रपट तसा पाहिजे. zapuk zupuk या चित्रपटाबाबत तीच गोष्ट फसलेली आपल्याला दिसतीये. अभिनय, आता zapuk zupuk या चित्रपटामध्ये सूरजने त्याच्यानुसार तरी चांगली मेहनत केलेली दिसते आपल्याला. त्याला कोणी नाव नाही ठेवते किंवा त्याला कोणी ट्रोल नाही करत आहे. परंतु चित्रपटाची कथा तीच सामान्य, तीच जी रोज आपण बघतोय तीच कथा आहे. गरीब मुलगा आहे, श्रीमंत मुलगी आहे, पुढं प्रेम होतं, नंतर भांडण होतात, तीच जी कथा जी आपण पाहता आलेलो आहे आतापर्यंत तीच कथा चालू दिलेली आहे. आणि त्यामुळेच कथा कमी आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर सॉन्ग ठीकठाक सॉन्ग आहेत, त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे चित्रपट फ्लॉप ठरलाय असं आपण म्हणू शकतो. आता यामागे सुद्धा अतिशय महत्त्वाचं कारण आपल्याला दिसतंय, ते म्हणजे हा चित्रपट अतिशय घाई गडबडीत बनवण्यात आलेला आहे. त्याचं मागचं कारण बघायचं झालं तर सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर आहे. फार ट्रेंडिंगमध्ये होता, फार हवा होती त्याची आणि ही हवा कमी नाही व्हावी त्या आधीच हा चित्रपट रिलीज करण्यात आला. मग त्या कथेवर काम नाही केलं, त्या गाण्यावर काम नाही केलं, संपूर्ण चित्रपटावर काम नाही केलं आणि घाई गडबडीत हा चित्रपट त्यांनी रिलीज केलाय, फार लवकर रिलीज केलाय. खरं सांगायचं झालं तर या संपूर्ण चित्रपटाबाबत म्हणा किंवा संपूर्ण गोष्टीबाबत सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेला आहे. सहानुभूतीचं कार्ड हे अंडरलाईन करणं गरजेचं आहे. सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेला आहे, सरळ दिसतंय. सूरज हा माणूस म्हणून अतिशय चांगला आहे, ते आपल्याला बिग बॉसमध्ये दिसलं सुद्धा, संपूर्ण रीलमध्ये नाही दिसलं, संपूर्ण बिग बॉसच्या सीझनमध्ये आपल्याला ते दिसलं आणि प्रेक्षकांनी त्याला तेवढं प्रेम सुद्धा दिलं, विनर बनवलं. म्हणजे भरपूर स्पर्धक आपल्याला तिथं दिसत होते. वर्षा उसगावकर त्या सुद्धा विजेता होऊ शकल्या असत्या, अभिजित सावंत हा सुद्धा झाला असता, तर भरपूर होते, पॅडी दादा होते, परंतु प्रेक्षकांनी भरपूर प्रेम सूरजला दिलं. परंतु हा चित्रपट आहे, पैसे द्यावे लागतात तेव्हा कुठं थिएटरमध्ये जाता, त्यामुळे भरपूर गोष्टी जर आपण विचार केला त्यामुळे हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे. आता खरं पाहिलं तर ह्या संपूर्ण चित्रपटाच्या टीमला म्हणजे जी पी आर टीम आहे त्यांना एवढं काम करण्याची गरजच नाही पडली, कारण सूरजची जेवढी हाईप होती, फार हवा होती त्याची, आणि तरीसुद्धा हा चित्रपट तेवढा यशस्वी ठरला नाही. यावरूनच तुम्ही समजू शकता की प्रेक्षकांना हा चित्रपट आवडलाच नाहीये मूळ. आता या चित्रपटाचं एकूण कलेक्शनकडे वळूया आपण की आतापर्यंत या चित्रपटाने किती कमाई केलेली आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आता या चित्रपटानं जवळपास आतापर्यंत जवळपास एक करोडचा गल्ला कमावलेला दिसतोय, सध्या तरी ही बातमी समोर येते. आणि जर आपण दिवसावाईज जर पाहिलं तर पहिल्या दिवशी या चित्रपटानं जवळपास चोवीस लाख एवढी कमाई केली होती आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा चोवीस लाख एवढी कमाई केली आणि नंतर मात्र या चित्रपटाची कमाई हळूहळू कमी होताना आपल्याला दिसली. जर आपण तिसऱ्या दिवशी जर या चित्रपटाची कमाई पाहिली साधारणतः तर एकोणावीस लाख या चित्रपटानं तिसऱ्या दिवशी कमावले. चौथ्या दिवशी जर बघितले तर सतरा लाख आणि त्यानंतर पाचव्या दिवशी जर आपण पाहिलं तर जवळपास नऊ लाखाच्या आसपास या चित्रपटानं कमाई केली होती. तर नक्कीच या चित्रपटाची कमाई आपल्याला हळूहळू कमी होताना दिसली. माहिती सध्या ही सुद्धा मिळतीये की या चित्रपटाचं जे तिकीट आहे ते कमी करण्यात आलेलं आहे, त्याचा जो रेट आहे तो कमी करण्यात आलेला आहे, जेणेकरून प्रेक्षकांनी जास्त चित्रपट बघावा.
त्यासाठी याची किंमत कमी करण्यात आलेली आहे, अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते. भरपूर थिएटर हे आपल्याला रिकामे दिसत आहे. भरपूर थिएटरमधून हा चित्रपट उतरताना आपल्याला सध्या दिसतोय. आता यामागे मराठी चित्रपट चालतच नाहीये, मराठी चित्रपटाची चुकी असं काही नाहीये. फार चांगले चांगले चित्रपट हिट होत आहे सध्या, भरपूर चांगले चांगले चित्रपट येत आहे. आत्ताच आता थांबायचं नाही हा चित्रपट आला, अतिशय उत्कृष्ट असा चित्रपट दिसतोय. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव या चित्रपटामध्ये आपल्याला दिसत आहे. अनेक मोठमोठे कलाकार या चित्रपटामध्ये आहे आणि चांगला अभिनय आहे, चांगलं गाणं आहे, अजय अतुल यांचं यांच्यामध्ये संगीत आहे. तर अतिशय चांगला असा हा चित्रपट दिसतोय, त्याला खूप प्रेम मिळतंय. तर जसा चित्रपट तसं प्रेम प्रेक्षक देतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की आता केदार सर जसे म्हणाले की त्याच्या दिसण्यावरून, त्याच्या वागण्यावरून लोक त्याला ट्रोल करताय, त्याला खाली खेचताय, तर ते खरंच चुकीचं आहे. तसं करणं अत्यंत चुकीचं म्हणू शकतो आपण. चित्रपटाला बोला काय बोलायचं तर, परंतु त्याला बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. अत्यंत गरिबीतून तो पुढे आलेला आहे, गरिबीचं कार्ड नाही सांगत आहे, तो पुढे आला त्याची मेहनत सांगतोय. चित्रपटाविषयी नाही, तो भाग वेगळा ठेवा आणि त्याचा भाग वेगळा ठेवा, हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तो मेहनत करतोय तो भाग वेगळा आणि चित्रपट कसा आहे ते पाहणं वेगळी गोष्ट आहे. आता मी काही दिवसापूर्वीच एक बातमी वाचली, म्हणजे लोक किती मूर्खपणाचा कळस गाठताय हे पाहणं गरजेचं झालंय की सूरजला दादा कोंडके यांच्यासोबत तुलना करताय. सूरज हा तशी कलाकारी दाखवतो किंवा तसा अभिनय करतो किंवा तसाच आहे हे आता त्याला पण माहीत नसेल, तर इथपर्यंत लोक गेलेले आहेत. म्हणजे त्याला खरंच मागं खेचण्याचं काम काही लोक करताना आपल्याला दिसत आहे. आता दादा कोंडके किती मोठे कलाकार, म्हणजे फक्त अभिनय नाही तर गायक होते, लेखक होते, संपूर्ण गोष्टींमध्ये अतिशय उत्कृष्ट होते. त्यांचे चित्रपट असे नाही की एक दोन हिट जायचे, नंतर फ्लॉप जायचे, परत हिट जायचे. चौदा पंधरा चित्रपट लगातार हिट देणारे म्हणजे दादा कोंडके. गाणे असू द्या, गाणे सुद्धा भरपूर गाजली, चित्रपट तर गाजलेच परंतु गाणे सुद्धा भरपूर गाजली. आता अशी तुलना करणं म्हणजे मूर्खपणाचा कळस गाठावा. तर सध्या भरपूर गोष्टी होताना घडताना आपल्याला दिसताय, त्या सूरजबाबत असू द्या किंवा zapuk zupuk या चित्रपटाबाबत असू द्या. तुमचं मत याबाबत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही चित्रपट बघितला आहे का? तुम्हाला कसा वाटला? किंवा सूरजबाबत तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा आणि नवीन असाल, नवीन बघत असाल तर इथं बटन आहे सबस्क्राईबचं, एकदा बटन दाबा. धन्यवाद.